मागच्या सेशनमध्ये आपण Agentic AI म्हणजे काय आणि ते कसं आपल्या काम करण्याची आणि विचार करण्याची पद्धत बदलतं हे पाहिलं. आपण आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत Agentic AI in action. आज आपण बघूया हे स्मार्ट AI agents प्रत्यक्षात इंडस्ट्रीजमध्ये काम कसं करतात आणि विविध बिझनेस प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करतात. Insurance पासून मार्केटिंग, रिटेल पासून हेल्थ केअर, प्रत्येक सेक्टरमध्ये Agentic AI कशी क्रांती घडवते ते आपण आजच्या सेशनमध्ये शिकूया. तर चला सुरू करूया Day 2, applications and use cases of Agentic AI. आणि हो, जर तुम्हाला Agentic AI पूर्ण शिकायचं असेल तर आत्ताच आपलं Reality Check with Sunil या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि कलिग्सपर्यंत शेअर करा, जेणेकरून तेही या फ्युचर रेडी टेक्नॉलॉजीबद्दल शिकू शकतील. तर आपण Agentic AI कशासाठी वापरतो? चला काही इंडस्ट्री एक्झाम्पल्स पाहू, ज्यामधून Agentic AI कसा बिझनेस प्रॉब्लेम सॉल्व्ह करते हे समजेल. Insurance क्षेत्रात एका सॉफ्टवेअर कंपनीने मॉर्फस नावाचा AI accelerator तयार केला आहे, जो कोर बिझनेस प्रॉब्लेम्समध्ये Agentic AI लागू करण्यात मदत करतो. मॉर्फसमध्ये अनेक AI agents एकत्र काम करतात, जसं की क्लेम प्रोसेसिंग, ऑनबोर्डिंग आणि डाटा मॅनेजमेंट प्रोसेस ऑटोमेट करणं. प्रत्येक एजंटला वेगवेगळी पर्सोना म्हणजेच भूमिका दिली जाते, ज्यामुळं काम अधिक अचूक आणि जलद होतं. या Agentic AI ॲप्लिकेशनमुळे इन्शुरर्सना ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च कमी करायला, डिसिजन्स अधिक अचूक घ्यायला आणि कस्टमरसाठी पर्सनलाइज्ड एक्सपिरियन्स द्यायला मदत झाली. Marketing फील्डमध्ये क्रू AI frameworks वापरून अनेक AI agents तयार केले जातात, जे विविध कामं करतात, जसं की डाटा कलेक्शन असेल, सेंटिमेंट अनालिसिस आणि रिपोर्ट जनरेशन. या फ्रेमवर्कमध्ये प्रत्येक एजंटला आपली स्पेसिफिक रिस्पॉन्सिबिलिटी दिली जाते. उदाहरणार्थ, एक एजंट सोशल मीडियावरून कस्टमर डेटा गोळा करतो, दुसरा एजंट कस्टमर इमोशन्स अनालाइज करतो आणि तिसरा त्या अनालिसिसवर रिपोर्ट तयार करतो. हे सगळं एजंट एकत्र काम करून मार्केटिंग टीमला अधिक स्मार्ट आणि इन्फॉर्म्ड स्ट्रॅटेजी तयार करायला मदत करतात. रिझल्ट, मार्केटिंग एफर्ट ऑप्टिमाइज होतात आणि बेटर रिझल्ट्स मिळतात. रिटेल क्षेत्रामध्ये Agentic AI ग्राहकांशी इंटरॅक्शन पर्सनलाइज करतं. उदाहरणार्थ, जर एखादं ऑनलाईन स्टोअर तुमच्याबद्दल आधीपासून थोडं जाणत असेल, तर ते तुम्हाला अगदी योग्य प्रोडक्ट सजेस्ट करेल आणि तुमचा शॉपिंग एक्सपिरियन्स खूप पर्सनल करेल. AI agents email, chat आणि सोशल मीडियासारख्या अनेक टच पॉईंट्सवरून ग्राहकांशी संवाद साधतात. ते CRM systems आणि आधीच्या कॉन्व्हर्सेशनचा डाटा वापरून कस्टमाइज प्रोडक्ट रेकमेंडेशन देतात. यामुळं कस्टमर लॉयलिटी वाढते आणि सेल्स देखील वाढतात, कारण एक्सपिरियन्स हा वैयक्तिक बनतो. हेल्थकेअर सेक्टरमध्ये Agentic AIने खूप बदल घडवलेले आहेत. हे सिस्टीम्स डॉक्टरांना डायग्नोस्टिक सपोर्ट देतात, म्हणजे पेशंटला काय प्रॉब्लेम आहे हे ओळखणं आणि योग्य ट्रीटमेंट सुचवणं. या सगळ्यांमुळं ट्रीटमेंट अधिक अचूक आणि पेशंट केअरची क्वालिटी वाढते. एक स्पीकर तर म्हणाला की त्याच्या सर्जरी दरम्यान AI एजंटचा डायरेक्ट फायदा झाला.
आज जवळजवळ प्रत्येक दिवसात नवीन Agentic AI use cases समोर येत आहेत. इनोव्हेटिव्ह कंपनीज या टेक्नॉलॉजीचा वापर करून त्यांच्या बिझनेस प्रॉब्लेम स्मार्ट पद्धतीने सॉल्व्ह करत आहेत. म्हणून तुम्हीही या डेव्हलपमेंट्सकडे लक्ष ठेवा, कारण Agentic AI हे भविष्यातलं नाही, हे आजच सुरू झालंय. धन्यवाद.